नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे मेन औसा रोडपासून जुना औसा रोडकडे येताना नंदी स्टॉपपासून विश्व सुपर मार्केट आहे, तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दुसऱ्या मजल्यावरती फ्लॅट विक्रीसाठी आहे. To be H K flat आहे, त्रेचाळीस लाख रुपये रेट आहे, पूर्व दिशा आहे, मोठा फ्लॅट आहे, प्रशस्त आहे, व्हेंटिलेशन आहे भरपूर. आणि हा फ्लॅट पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, समोरील बाजूला बघू शकता, एंट्री केल्यानंतर हा प्रशस्त मोठा असा हॉल आहे. त्या ठिकाणी तुम्ही चेंजेस करू शकताय. हॉलला युटिलिटी आहे. या बाजूला नंदी स्टॉपपासून जवळच्या लोकेशनमध्ये आपला ऑफिस आहे, शिवाजी महाराज चौकामध्ये दैनिक सकाळ पेपरच्या बाजूला आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. टू बी एच के मोठा फ्लॅट आहे, फुल व्हेंटिलेशन आहे, सेकंड फ्लोअरवरती आहे. याला लिफ्ट सुविधा नाही, लिफ्ट फॅसिलिटी अवेलेबल नाही, परंतु फोर व्हीलर पार्किंग आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे आणि खूप चांगल्या लोकेशनमध्ये. या कॉमन बेडरूम आहेत दोन्ही पण, मास्टर बेडरूम त्या ठिकाणी अवेलेबल नाही, कॉमन बेडरूम आहेत दोन्ही पण. आणि हॉलला गॅलरी आहे, या ठिकाणी सेपरेट टॉयलेट, सेपरेट बाथरूम आहे आणि या ठिकाणी एक बेडरूम आहे. दोन्ही पण बेडरूम आहेत, फुल व्हेंटिलेशन आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला व्हेंटिलेशनवाला फ्लॅट पाहिजे, सेकंड फ्लोअरवरती पाहिजे, त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला लो लोन करून फ्लॅट घ्यायचा असेल तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही तुमचं लोन सँक्शन करूनही घेऊ शकताय. धन्यवाद.